रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत बेंगलोर व गुजरात येथील महत्त्वाचं कांदा मार्केट महुआ येथील आजच्या कांदा आवकेची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज ऐंशी कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव दोन हजार तीनशे रुपयापासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत कांदे आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर फुलगोळा साईज कांद्याचे भाव तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा झालेली आहे. तर पाहूयात आवकेची माहिती. आज बेंगलोर येथे टोटल तेहतीस हजार पाचशे बत्तीस कांदा गोण्यांची आवक ही आली आहे. तर महुआ येथे आज लाल कांद्याच्या एकोणपन्नास हजार गोण्यांची आवक ही आलेली आहे. तर व्हाईट कांद्याच्या त्रेचाळीस हजार गोण्यांची आवक आज महुआ येथे आलेली आहे. सोलापूर येथे एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक ही आज आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.